करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री कृपेने एक सुंदर असा भाग दिलेला आहे, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. कर्म फिरून परत येते, म्हणजे भाग दिलेला आहे कर्माचा, भाग दिलेला आहे नशिबाचा. समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. भाग कसा दिलेला आहे श्रवण करूया. एका आश्रमामध्ये एक गुरु राहत होते. त्या गुरूंकडे बरेचसे शिष्य होते. गुरूंचे वय जवळजवळ 100 वर्षाचे होते. ते गुरु जेव्हा समाधीला बसत तेव्हा कधीकधी त्यांची समाधी ही 2-2 दिवसांपर्यंत चालत असे. त्यामुळे त्यांना अंतर्ज्ञान प्राप्त झाले. त्यांना भविष्यात पुढे काय होणार आहे त्या गोष्टीचा अंदाज अगोदरच लागत असे. ते असेच एकदा ध्यानस्थ बसलेले असताना त्यांनी असे पाहिले की त्यांचा एक शिष्याचा पुढच्या 8 दिवसांमध्ये मृत्यू होणार आहे. ते पाहून त्यांचा ध्यानस्थपणा भंग झाला. त्यांना त्या गोष्टीचे फार वाईट वाटले, कारण तो शिष्य फारच गुणी होता. शिक्षणात व सर्व कामांमध्ये तो अगदीच तरबेज होता. त्यामुळे त्या गोष्टींचं त्यांना फार वाईट वाटलं. थोड्या वेळानंतर त्यांनी आपल्या बघा प्रत्यक्षपणे त्याला बोलावलं. त्याला सांगितलं की पुढच्या 8 दिवस तू तुझ्या घरच्यांना भेटून ये. ते ऐकून त्या शिष्याला खूप आनंद झाला. त्याने गुरूंना सांगितलं की मी गेल्या कित्येक दिवस हाच विचार करत आहे की मला माझ्या घरच्यांना भेटायला जायचं आहे. तुम्ही मला ही परवानगी दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मग गुरूंनी त्याला सांगितले, तू 8 दिवस तुझ्या घरी राहशील, पण 8व्या दिवसाच्या सूर्योदयाच्या वेळी अगोदर तुला आश्रमात पोहोचायचं आहे. तो अतिशय आनंदित झाला. थोड्याच वेळामध्ये त्याने आपले थोडेसे सामान घेऊन आश्रमामधून बाहेर पडला. गावाकडे जाण्यासाठी त्याला एक डोंगरावरनं बघा खाली उतरून एक नदी पार करून जायची होती.
तो जेव्हा नदीजवळ पोहोचला तेव्हा पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नदीला पाणी थोडे जास्त आले होते. तेव्हा अचानक त्याचे लक्ष बाजूला असलेल्या मुंग्यांच्या वारुळाकडे गेलं. त्याने पाहिलं की लाखो मुंग्या अन्न गोळा करून आणत आहेत आणि ते वारुळामध्ये ठेवून जात आहेत. वारुळामध्ये मुंग्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळे मुंग्यांचा एकमेकांना धक्का लागल्यावरती त्या बाजूला होऊन आपला रस्ता बदलत होत्या. पण त्यांचं सर्व काम शांतपणे चाललं होतं. हे पाहून त्याला फार गंमत वाटली. त्यानं थोडा वेळ ती सारी गंमत पाहिली. त्यानंतर त्याने जाण्याचा विचार केला. जेव्हा त्याने पाण्यामध्ये पहिला पाय ठेवला तेव्हा त्याच्या मनामध्ये विचार आला की अरे, जर हा पाण्याचा प्रवाह वाढला तर या मुंग्यांचं हे वारूळसुद्धा निघून जाईल. म्हणून तो मागे वळाला आणि त्यांनी नदीच्या काठी असणारं दगड वाळू जमा केली आणि त्या वारुळाभोवती एक तटबंदी तयार केली. त्यानंतर त्याने नदीच्या प्रवाहाचा रस्ता बदलण्यासाठी त्याच्या विरुद्ध दिशेने एक छोटीशी नाली तयार केली, म्हणजे जी पाणी येईल ते विरुद्ध दिशेने निघून जाईल आणि त्यामुळे मुंग्यांच्या वारुळाला काहीही नुकसान होणार नाही. सर्व व्यवस्थित झालीची खात्री करून बघा प्रत्यक्षपणे तो पुढे निघाला. आपल्या गावी बघा प्रत्यक्षपणे त्याचे ते 8 दिवस घरच्यांसोबत खूपच आनंदात गेले. त्याच्या गुरूंनी सांगितलं होतं की तुला 8व्या दिवशी सूर्यास्ताच्या अगोदर आश्रमामध्ये यायचं आहे. पण घरी तो ती गोष्ट विसरून गेला. त्याला जेव्हा आठवण आली तेव्हा 8व्या दिवसाचा सूर्यास्त होऊन गेलेला होता. त्याने घाईघाईने परतण्याची तयारी केली, पण इकडे मात्र तो 8व्या दिवशी पोहोचलाच नाही. म्हणून गुरूंनी विचार केला की माझ्या शिष्याचा मृत्यू झाला आहे. एकतर जाताना त्याला एखाद्या हिंस्त्र प्राण्यांनी खाल्लं असावं अथवा नदीचे पाणी वाढलं होतं त्याच्यामुळे तो वाहून गेला असावा अथवा त्याच्या गावी त्याचा मृत्यू झाला असावा. तो न आल्यामुळे त्यांना फार वाईट वाटलं. रात्री विचार करत करत ते दुःखी मनाने झोपून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ते जागे झाले तेव्हा त्यांचा तो शिष्य आश्रमामध्ये पोहोचलेला होता. त्याला बघून त्यांना फार आश्चर्य वाटलं, कारण त्यांची भविष्यवाणी कधीच खोटी होत नसे.
तो व्यवस्थित आहे हे बघून त्यांना खूप आनंद देखील झाला. त्यांनी त्या शिष्याला तो आश्रमातून निघाल्यापासून त्याच्यासोबत काय काय झालं ते सर्व सविस्तरपणे सांगायला सांगितलं. तेव्हा त्या शिष्याने सर्व घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्या गुरूंना कळलं की याने मुंग्यांची मदत केली. ज्या लाखो मुंग्या मरणाच्या दारात जाणार होत्या त्या मुंग्यांना त्याने मदत करून एक प्रकारे पुण्य कमावलं होतं आणि त्यामुळेच त्याचा मृत्यू टळला होता. ते शिष्याला म्हणाले की हे अगदी खरं आहे की आपलं कर्म फिरून येतं आणि आपलं पुण्य आपल्याला आडवं येत असतं, म्हणून नेहमी चांगलं कर्म करा. गुरु काय बोलत आहेत हे त्या शिष्याच्या लक्षात आलं नाही आणि त्याने गुरूंना पुन्हा विचारलं देखील नाही. तो त्याच्या कामामध्ये मग्न होऊन गेला. चांगल्या कामांचं चांगलं फळ हे आपल्याला नेहमी मिळतंच. कर्म आपला हिशोब नेहमी घेत असतं. कर्म आपला हिशोब कधीच उधारीवर ठेवत नाही. म्हणून कर्म कशी असली पाहिजे? उत्तमाची असली पाहिजे. कर्माचा भाग दिलेला आहे. आपण आपल्या कर्मावर कधी विश्वास ठेवत नाही. आपण आपले नशीब पाहत असतो, माझं नशीब केव्हा चमकेल, बरोबर की नाही? समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. म्हणून प्रत्यक्षपणे आपण आपल्या कार्यावर, आपण आपल्या देहावर संपूर्णपणे विश्वास असायला पाहिजे. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी. म्हणून विश्वास असणं खूप गरजेचं आहे. जय जय रघुवीर समर्थ.